बालपण ते झुलायाचे, बालपण ते झुलायाचे, अंगा खांद्यावर खेळायचे, राग लोभाने जाने वाढविले, दिली झेप गगनात. कळ्या फुलासम जीवन हे फुलविले, कळ्या फुलासम जीवन हे फुलविले. अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम.
सावनी ही माझी मोठी मुलगी. सगळ्यात आधी सांगतो की तिचं नाव का ठेवलं आम्ही सावनी. मी आणि माझी बायको मेधा, तिने सावनी का ठेवलं. हिचा जन्म आहे श्रावण महिन्यातला. पाऊस कोसळतोय बाहेर आणि जन्म झाला सावनीचा. आणखी म्हणून नाव ठेवलं सावनी, सावन का महिना. दुसरी गोष्ट की सावनी ठेवण्याचं अजून एक कारण मला त्यावेळेला असं वाटलं की ठुमरी दादरा हा जो माझा विषय आहे गायकीचा, तो मला अतिशय भावणारा. शोभा गुलटूंचीच गायकी आमच्या घरात चालू आहे, माझ्या आईपासून कुसुम शेंडे. आणखी त्याच्यामध्ये जे प्रकार आहेत सगळे गायकीचे, चैती, होरी, झुला, कजरी, अजून एक प्रकार म्हणजे सावनी किंवा सावन. म्हणजे श्रावण महिन्यात जे गायलं जातं ठुमरी किंवा दादरा, तो गाणं प्रकार, तो आवडीचा भाग म्हणून सावनी.
वा. सावरिया सावरिया रे. मला असं वाटतं की वडील आणि गुरु या दोन्ही भूमिकांमध्ये माझे वडील मला एका पाठोपाठ एक भेटत राहिले कायम आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर.
सावरिया रे
लहान असताना सावनीचं मला कळलं की जेव्हा ती थोडी 5 वर्षाची झाली तेव्हा मी जेव्हा गायला बसायचो घरी माझ्या रियाजाला किंवा शिकवायचो शिष्यांना ठुमरी दादरा, तेव्हा की तिथे येऊन ती बसायची आणि तास तासभर मांडी न घालता, मांडी न बदलता त्या ठिकाणी ती बसायची. तर मला कळलं का रे हिला गाण्याची खूप आवड आहे. बरं त्यानंतर ती क्लासच्या मुली किंवा मुलं गेल्यानंतर ती त्यातल्या बारीक जागा किंवा चाल ती म्हणून दाखवते मला. माझ्या आईला मी म्हटलं
रे
आजा रे मोरे मन मीत,
आजा रे मोरे मन मी.
थोडं ती 8-9 वर्षापर्यंत माझ्याकडे त्यातला गाणं प्रकार शिकायला लागली.
हे खरंच माझं सौभाग्य की अशा एका घरात मी जन्मले की जिथे कायम संगीताचं पोषक वातावरण आणि एक खूप चांगली दृष्टी संगीताची, की नुसतंच वावा नाही. मला तर आठवतंय की आमच्या लहानपणी केवळ वावा अशी आमची कधी केलीच गेलेली नाही आहे किंवा अजूनही की गाताना किंवा माझी कुठली मैफल झाल्यानंतर पहिल्यांदा काय तुझं चुकलंय किंवा हे जास्ती चांगलं यायला पाहिजे होतं सावनी, पुढच्या वेळेला ते सुधार. तर ही जी शिकवण आम्हाला पहिल्यापासून दिली गेली त्याच्यामुळेच आमची कुठेतरी एक प्रगल्भता आमच्या गाण्यात आली. ती दृष्टी आम्हाला पहिल्यापासून मिळाल्यामुळे खूप फायदा झाला आम्हाला.
पहिला पब्लिक परफॉर्मन्स की एवढ्या जनसमुदायापुढे ती त्या ठिकाणी राग बागेश्री गायली, एक नाट्यसंगीत गायली आणि तिच्यानंतर आजकालच्या ख्यातनाम गायिका वीणा सहस्त्रबुद्धे त्यांच्याकडे तिने पुढे शिक्षण पण घेतलं ग्वाल्हेर गायकीचं, त्यानंतर गायल्या होत्या. तर सावनी बागेश्री गायल्यानंतर वीणा ती म्हणाल्या की सावनीने जरी आता बागेश्री गायला तरी मी जोकंस गाते, इतका तिचा बागेश्री तेव्हा छान झाला होता.
तोरी राह तकत हूँ रे.
माझी आजी कुसुम शेंडे गाणारी अभिनेत्री आणि शास्त्रोक्त संगीतातली किराणा घराण्याची ज्येष्ठ गायिका. गुरु म्हणून जेव्हा समोर बसत तेव्हा तिथे वडिलांचा हळवेपणा थोडा त्यांनी बाजूला ठेवला प्रत्येक वेळी की नाही 2 तास रियाज आहे ना, मग तुला थोडा कंटाळा आला असेल काही असेल, बाहेर मैत्रिणी बोलवत आहेत तरी नाही, मग तो रियाजाच्या वेळेला फक्त रियाज, कठोर रियाज, त्याच्यामध्ये कुठेही सूट दिली जायची नाही की एक तान मग घोटायची तर 10 वेळा नाही, मग 20 वेळा ती घोटलीच गेली पाहिजे, 18 वेळा 19 वेळा नाही.
तुला आठवतं का सावनी, 18 ऑगस्ट तो तुझा वाढदिवस साजरा झाला म्हणजे राष्ट्रपतींच्या बरोबर.
हो, तो खरंच
ही फार मोठी सौभाग्याची अविस्मरणीय गोष्ट होती.
अविस्मरणीय दिवस होता.
त्याच्यानंतर ती पुण्याला आली, तिचं शिक्षण चालू झालं. आणखी मला वाटतं तिचे हळूहळू लहान लहान छोट्या मोठ्या मैफली व्हायला लागल्या पुण्यात, मुंबईत, महाराष्ट्रात. असं करता करता एक क्षण असा आला, ती 15 वर्षाची असताना पुण्यामध्ये तिला पंडित जसराज गौरव पुरस्कार जाहीर झाला. मला वाटतं तो 1995 सालचा तिला पुरस्कार तो मिळाला.
95.
तेव्हा खुद्द संगीत मार्तंड पंडित जसराज त्या दिवशी हजर होते पुरस्कार समारंभात, तिचं गाणं ऐकायला. आणि अत्यंत भाग्याची गोष्ट म्हणजे तो तिला पुरस्कार उस्ताद अल्लारखा साहेबांच्या हस्ते मिळाला.
जगातली कुठलीही गोष्ट अशी नाही की मी बाबांशी बोलू शकत नाही. खूप छान पद्धतीने कुठलाही विषय असो, म्हणजे अगदी गाणं सोडून सुद्धा कुठले विषय असतील तर आम्ही अगदी मनमोकळेपणाने गप्पा मारतो आणि त्या गप्पा झाल्याशिवाय मला चैन पडत नाही. <laughs> एक किस्सा मला त्याच्यात सांगावासा वाटतो की एरवी मी वडिलांनी शिकवलेलं तर आत्तापर्यंत गातच होते, पण एक मैफल मला आठवते पुण्यातली की जिथे ठुमरी गाता गाता त्याच्यात मधले जे बहलावे आहेत किंवा त्याची जी बढत आहे ती त्याच्यात काही कॉम्बिनेशन्स मला खूप चांगली सुचून गेली असं मला वडिलांनी नंतर सांगितलं की, आणि ती मी गायली उत्स्फूर्तपणे. आणि ते झाल्या मला तेव्हा काही कळलं नाही, मी ती गात गेले गात गेले लोक.
स्वतःच घातलं गेलं.
आणि कार्यक्रम झाल्यानंतर जेव्हा बाबा आत आले तेव्हा अनएक्सपेक्टेडली इतकं आश्चर्यचकित मला करून सोडलं त्यांनी की ते रडत होते. आणि मला त्यांच्या डोळ्यातलं पाणी बघून नॅचरली माझ्या डोळ्यात पटकन लगेच पाणी येतं एरवीसुद्धा. तर मी त्यांना म्हटलं की तुम्ही रडताय का, माझं काही चुकलं आहे का? ते म्हणले उलट नाही, मला आज आनंद झाला की तू आज तुझं गाणं गायलीस, मी शिकवलेलं आतापर्यंत तर ठुमरीची बढत करतच होतीस, पण आज तू तुझी काही कॉम्बिनेशन्स घेतली जी मला खूप आवडली आणि ती कॉम्बिनेशन्स आज मी नव्याने अनुभवली.
ऐकली.
तर आज तुझा ठुमरीचा प्रवास इथपासून सुरू होतो तुझा तुझा, आणि माझे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत. तो किस्सा खरंच मला खूप आठवला की अजूनही डोळ्यात पाणी येतं.
हां, <laughs> लक्षात आहे अजून तो, लक्षात आहे तो.
मोरे नैनवा तरस गये रे, मोरे नैनवा तरस गये रे, मोरे नैनवा तरस गये रे, मोरे नैनवा तरस गये उन्हीं के दर्शन को मिलन को मोरे नैनवा.
क्या बात. 2006 साली 8 जानेवारी 2006 सावनीचं लग्न झालं तिचा वर्गमित्र निखिल साठेशी आणि सावनी सासरी झाली. जसं 8 जानेवारी 2006 तारीख जवळ यायला लागली तसं मला वाटतं आतून मी जास्त हळवा होत गेलो की बुवा आता लग्नाचा दिवस जवळ, आता सावनी 24 तास डोळ्यापुढे राहणार नाही. पण त्या मला म्हणली ती की मी घर सोडत नाही आहे, दुसरं एक नवीन घर जोडलं आहे.
असं मला त्यावेळेला आणि अगदी ते जरी खरं असलं तरी असं पटकन सुचून गेलं की बाबांना मी कसं पटवू शकीन.
हां, असं वाटलं. पण मला वाटलं सानपणे एक असा आपला एक मनाचा हिस्सा आहे, एक जग अंतर्यामी एक छान कप्पा आहे, तर थोडासा आता आता वेगळा होणार
<laughs> नाही, पण एक दुसरं घर आणि छान माणसं जोडली गेली.
असं वाटायला लागलं. <coughs> माणसंही खूप छान मिळाली, गाण्यावर प्रेम करणारी, तिच्यावर प्रेम करणारी आणि ती म्हणेल ती पूर्व दिशा. त्याच्यामुळे असं होत गेलं की मला काही वेगळं वाटलंच नाही. ती संध्याकाळी तिथे राहते, सकाळी माझ्याकडे येते, दुपारी येते, रियाज करते, चर्चा गाण्याच्या, बस. त्याच्यामुळे असं काही नवीन घरात ती गेली किंवा माझं घर टाकून सोडून गेली असं मला फिलिंग आलं नाही. आणि तेच फिलिंग मला वाटतं आत्तापर्यंत चालू आहे.
खरं आहे.
सगळी माणसं म्हणजे मला असं वाटतं की सगळ्यांना मी म्हणतो की साठे आणि शेंडे फॅमिलीत I am the head of the family.
एकच सांगू इच्छिते की आज मी जी काय आहे, जी काय संगीत साधना करू शकते, संगीताच्या मोठ्या या सागरात जे काय थोडं पोहू शकते ते केवळ माझ्या वडिलांमुळे, आजीमुळे तर आहेच, गुरूंमुळे आहेच, वीणाताईंमुळे, पण वडिलांचा वाटा त्याच्यात खूप मोठा आहे. एक माणूस म्हणून घडवायला सुद्धा इतकं त्यांनी आम्हाला चांगले संस्कार केलेत. नुसतं कलाकार म्हणून नाही तर एक उत्तम माणूस म्हणून तुम्ही आयुष्यात कसं जगलं पाहिजे याचे लहानपणापासून खूप चांगले धडे बाबांनी मला दिले. याचं खरंच मला खूप अभिमान वाटतो आणि हे माझं भाग्य आहे की ते माझे वडील आणि गुरु आहेत.
शिकताना आपण एक नियम पाळतो की पहिला क्रायटेरिया म्हणजे सूर, ताल, लय ही सगळ्या गोष्टींची निबद्ध आहे.
अगदी. हं.
म्हणजे तुम्ही क्लासिकल गा, ठुमरी, गझल, प्लेबॅक गा, मोठमोठ्या कलाकारांचं जेव्हा तुम्ही गाणं ऐकता ना, म्हणजे क्लासिकलमधली भीमसेनजी, जसराजजी, लता दिदी, आशाताई, की ते त्यांचं गाणं सुरेलपणाचा कळस आणि लयीशी बांधून आहे सगळं गाणं ते.
हो. हो. खरं आहे. मला असं वाटतं तो मध्यबिंदू वाटणं सुरेलपणाचा.
तो अतिशय त्यातली फार मोठी गुणवत्ता त्यांच्यामध्ये असते.
नाही आणि ह्या सगळ्या गोष्टी आजकाल म्हणजे कमी होत चालल्या आहेत किंवा शास्त्रीय संगीत किंवा सुगम संगीत दोन्हीमध्ये काय-काय शिकायला पाहिजे.
कमी होत चालले आहेत. हां हां, शिकायला पाहिजे
तसं शास्त्रोक्त शिक्षण हे आज लोकांना देणं खूप गरजेचं झालंय असं
अतिशय.
नक्कीच.
वाटायला लागतं नक्कीच.
आणि मला असं वाटतं की मुख्य म्हणजे की गिमिक्सकडे लोकांचं जास्ती लक्ष आहे की काय चालेल
हां,
हं.
त्याच्यापेक्षा.
आणि मुख्य म्हणजे की आपण गाताना आपलं सगळं भान, कॉन्सन्ट्रेशन त्या आपल्या
हो.
पूर्णतः पूर्णतः गाण्याकडेच पाहिजे.
गायकीवर पाहिजे. गायकीवर पाहिजे.
खरंय.
आपण कुठली गायकी गातोय, ठुमरी गातोय का गझल गातोय का ख्याल गातोय, का उत्तम एखादं प्लेबॅकचं गाणं गातोय, त्या गाण्याचे काही नियम आहेत, कायदे कानून आहेत, ते पाळूनच ते
अगदी. अगदी.
नक्कीच.
तुम्हाला गायला पाहिजे.
नाही आणि शास्त्रीय संगीत सुद्धा काय किंवा सुगम संगीत काय, 3 मिनिटाच्या गाण्यामध्ये प्रत्येक गोष्ट तितक्याच
हं.
नीटनेटकेपणाने.
प्रखरतेने बाहेर पडली पाहिजे.
नीटनेटकेपणाने आणि बाहेर पडली पाहिजे, हे खूप अवघड गोष्टी आहेत.
अगदी बरोबर आहे. आणि त्या फार अर्थ थोड्याशा दुर्मिळ झाल्यात काळाच्या ओघात.
निश्चित.
जितकं आपण तंत्र सुधारलं, पण गाण्याचे जे मूळ त्यातले मंत्र आहेत, ते
असं वाटतं खरं. खरंय. खरंय.
अगदी.
तंत्रामध्ये हे सगळे मंत्र गायकीचे आपण थोडे हरवून बसलोय. त्याच्याकडे वाटतं नवीन विद्यार्थ्यांनी
निश्चित.
खरंय.
जास्त लक्ष द्यायला पाहिजे.
नक्कीच.
कुठलाही कलाप्रकार गाताना काय असेल तो.
तरस गए रे मोरे नैनवा तरस गए.
जो जीवनाशी झुंज देतो, वज्राला हे पाझरवितो, काटेरी वाटेवरुनी ज्याने दिशा दिली जीवनास, डोंगरा परी ज्याने आम्हा घडविले, अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम.